नमस्कार. उद्या मैदान होतंय चौधरवाडी या ठिकाणी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. हे मैदान जे आहे ते एक आदत एक बैल असं मैदान होते आणि नक्कीच त्या मैदानामध्ये आपण एक टॉपचे 20 पैरे निवडलेले आहेत. नक्कीच एक अंदाजित आणि संभावित पैरे बघूया. चला, एक नंबरचा पैरा कोण असेल? एक नंबरचा पैरा जो आहे सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर पळताना उद्या दिसेल आणि तो पळेल छत्रपती संभाजीनगरच्या भारत सोबत, या बैलासोबत. नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्या दिवशीच ही गाडी पळालेली. शाकीर पठाण या गाडीवरती ड्रायव्हर होते. नक्कीच हीच गाडी पळेल. 2 नंबरचा पैरा वडकीकरांचा बैजा आणि तो पळतोय मल्हार या बैलासोबत. मल्हार आता सध्या फॉर्ममध्ये चाललाय तो बैल. नक्कीच बघूया उद्या काय कमाल करतोय. वडकीचा बैजा सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्याचा रेकॉर्ड काय ते. 3 नंबरचा पैरा आत्ता या बैलगाडा क्षेत्रात खूप 2 मैदानात सलग 1 नंबरचा मानकरी असलेला पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल कोणासोबत पळतोय? कॉकटेल पळतोय ज्याने अंगापूरच्या मैदानामध्ये 1 नंबर केला कॉकटेल आणि त्यांनी तोच बैल पळतोय. त्याचं नाव माझ्या लक्षात नाही, ते कमेंट्समध्ये सांगा. गट 4 नंबरचा पैरा फायर पळतोय यवतमाळकरांचा आणि त्या बैलासोबत पळतोय बालाजी बैल पळतोय. बालाजी आणि फायर उद्या काय कमाल करतील उद्या बघूया मैदानामध्ये. फायर यवतमाळची शान आहे, शंकरपटात तो चांगल्या लढती जिंकतो, परंतु इकडे पण चांगला, तिथं पैऱ्याला थोडीशी अडचण होते. नक्कीच तो बैल पळतोय पण पैरा भेटेना चांगला. 4 नंबरचा 5 नंबरचा पैरा आहे शूटर. शूटर आणि रॉकी ही जोडी उद्या पळताना दिसेल. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे रॉकी काय पळतो. बघूया उद्या काय कमाल करेल. नावाला साजेस असा पळतोय काय. 6 नंबरचा पैरा आहे वादळ आणि सुंदरचा पैरा. बघूया मानघरकरांचं वादळ उद्या काय कमाल करते, कारण की उद्या त्यांच्या तिथं जवळच मैदान आहे वादळच्या. सनी ड्रायव्हर असतील या गाडीवरती ड्रायव्हर. 7 नंबरला शेवाळे आबांचा पाखऱ्या पळेल. पाखऱ्या पळेल आता या बैलगाड क्षेत्रात आदतमध्ये धुमाकूळ घालतोय असा स्पायडर, आदत किंग स्पायडर. स्पायडर असे 2 आहेत का 3 आहेत, परंतु हा आदतमधला स्पायडर आहे. नक्कीच उद्या बघूया काय कमाल करतोय स्पायडर आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या. 8 नंबरचा पैरा आहे थार पळतोय. थार कोणासोबत पळतोय? गाहनंदकरांच्या दुर्गासोबत. जो बकासूर सोबत पळालेला दुर्गा तोच दुर्गा पळतोय आणि थार पळतोय. 9 नंबरचा पैरा कोण असेल? 9 नंबरचा अमित शेठ भाडळे यांची नवीन खरेदी वादळ, जो आता चिमण्याचे मालक आहेत, कळंबीच्या शंभूचे मालक आहेत, त्यांचीच एक नवीन खरेदी आहे वादळ. वादळ जे आहे ते पळते छत्रपती संभाजीनगरच्या शाकीर पठाण यांच्या सम्राट सोबत. सम्राट आणि वादळ ही जोडी उद्या पळताना दिसेल. 10 नंबरचा पैरा आहे 22-11 सोन्या, पिस्टन 11, पिस्टन 22-11च्या धावणीतला तो पळतोय 5G या बैला सोबत. 5G एक आदतमधला बैल आहे, मोठा सुद्धा बैल आहे. 5G एक आदतमधला बैल आहे.
11 नंबरचा पैरा, जो बैल आत्ता या बैलगाडा क्षेत्रात धुमाकूळ घालतोय असा हा गोविंदा. गोविंदा पळतोय आदत किंग देवाभाई या बैलासोबत. काय कमाल करतोय बघूया, उद्या बघूया. 12 नंबरचा पैरा आहे, 12 नंबरचा पैरा मुरुमकरांचा सुंदर, जो आत्ता गुलालामध्ये सतत आहे, तो पळतोय करंजे पुलकरांचा छोटा बाजी, जो ब्लॅक टायगर ज्याला म्हटलं जातं छोटा, त्याच्यासोबत पळेल. 13 नंबरचा पैरा आहे बावधनकरांचा हिंद केसरी लक्षा. लक्षा कोणासोबत पळतोय? लक्षा पळतोय बजरंग, एक आदत मधला बैल आहे, त्या बैलासोबत. 14 नंबरचा पैरा आहे तांडव. तांडव आणि बटलर ही उद्या जोडी पळताना दिसेल चौधरवडीच्या आदतच्या मैदानामध्ये. 15 नंबरचा पैरा आहे चित्र्या, जो घरणिकेच्या राजासोबत पळतो, तो पळतोय लक्षा, छोटा लक्षा म्हणून बैल आहे त्याच्यासोबत पळतोय. 17 नंबरचा पैरा आहे मोरगावकरांचा कृष्णा. कृष्णा पळतोय चिंग्या, नाशिककरांच्या चिंग्यासोबत. 18 नंबरचा पैरा आहे शंभू वाघोशीकरांचा आणि तो पळतोय गण्यासोबत. 19चा पैरा आहे, 19 नंबरचा पैरा फुरसुंगीचा सरपंच आणि त्याच्यासोबत पळतोय गरुड. आणि शेवटचा पैरा या बैलगाडा क्षेत्रातला देव उद्या पळतोय बकासुर. आणि बकासुर कोणासोबत पळतोय? बकासूरचा पैरा जो आहे तो एक प्रश्नचिन्ह उभा आहे. आता बघूया कोण कोणासोबत पळतोय, कारण बकासूरचा पैरा जो आहे कार्तिक सोबत असं वाटतंय. आता बघूया काय होतंय, कार्तिक पळतोय की दुसराच कोण पळतोय बघूया उद्या, का नवीन चेहरा चौधरवाडी मधलाच पळतोय. कारण की अंगापूरची चूक झाली नाही पाहिजे, कारण की तो बैल थोडासा डकमळत पळत होता, गटालाच बघितलं. असू द्या, परंतु नवीन चेहऱ्याला संधी देत आहेत, तो नंदी उजेडात आणतायत. बकासूरचं काम आहे नंदी उजेडात आणणं, त्याच्या नावावरती कितीतरी किताब आहेत. त्याच्यामुळे आता त्याला मामाने सांगितले बैल आता अजून दोन वेळा हिंदकेसरी झाला की स्वप्नी सगळी पूर्ण झाली. नक्कीच उद्या बकासूर पळतोय. बकासूरचा पायरा कमेंट्समध्ये नक्की सांगा. मला तर वाटतंय कार्तिक आहे, तुम्हाला काय वाटतंय तुम्हीच सांगा कमेंट्समध्ये. उगीच बकासूरचा पायरा काही सांगण्यात अर्थ नाहीये, त्याच्यामुळे उगीच मला तुम्ही काहीतरी बोला. नक्कीच बकासूरचा पायरा कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.